आमदार भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले यांनी देखील आता रायगड लोकसभेच्या उमेदवारीसाठी आग्रह धरलाय. शिवसेनेचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत शिवसेनेची पनवेल येथे आज बैठक होणार असून यामध्ये विकास गोगावले यांचे समर्थक रायगड लोकसभेच्या जागेसाठी गोगावले यांच्यासाठी आग्रह करणार असल्याची माहिती मिळाली आहे. यावर शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
नक्की भूमिका अशी राहणार आहे, जे आपले मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री बसून जे ठरवतील ते आम्हाला सगळ्यांना मान्य राहणार आहे. हा कार्यकर्त्यांचा उत्साह आहे. कार्यकर्त्यांनी काय ठरवलं ते मलाही त्याची पूर्ण कल्पना नव्हती, परंतु मला हे हे लागल्यानंतर कळलं. परंतु मुख्यमंत्री जो आदेश देतील त्याचं आम्ही काम करून निवडून आणू, तो कोणी का असेना.